सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कामठी या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कांदा या पिकाला बाजारभाव भेटलेला आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला काय भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जुन्नर अवतूर. आवक सहा हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक दहा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळ भाजीपाला मार्केट. आवक चार हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक सतरा हजार पाचशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक तीन हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक सात हजार पाचशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण याच व्हिडिओखाली आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. धन्यवाद.